नमस्कार, एस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. एस न्यूज महाराष्ट्र पोहोचला जलपर्णी मशीनवर,महाराष्ट्रातील प्रेक्षकांसाठी लाईव्ह जलपर्णी काढताना. एस न्यूज महाराष्ट्र चॅनल आणि विविध प्रिंट मीडिया संघटना यांच्या रेट्यामुळे अखेरीस उल्हास नदीतील जलपर्णी काढण्यासाठी प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून मशिनरी उल्हास नदी पात्रात उतरल्या. परंतु प्रत्यक्षात जलपर्णी कशी काढली जाते, ती कशी काठावर टाकली जाते याचे लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यासाठी पत्रकार संजय कांबळे हे उल्हास नदीत सुरू असलेल्या जलपर्णी मशीनवर पोहोचले आणि महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना हे दृश्य दाखवत आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या शिवतीर्थावरील गुढीपाडवा मेळाव्यानंतर पत्रकार संजय कांबळे यांनी उल्हास नदीतील जलपर्णीबाबत आवाज उठवला होता. तसेच काही संघटनांनी उपोषण केलं होतं. यावर प्रशासन खडबडून जागे झाले. जिल्हाधिकारी, सीईओ, लोकप्रतिनिधी, पंचायत समितीचे बीडीओ या सर्वांच्या प्रयत्नांनी उल्हास नदीत कालपासून जलपर्णी काढण्याचे काम सुरू झालं आहे. परंतु हे प्रत्यक्ष काम कसे चालते हे प्रेक्षकांना दाखवण्यासाठी पत्रकार संजय कांबळे हे चक्क या जलपर्णीच्या मशीनवर पोहोचले आणि लाईव्ह शूट केलं. सध्या जलपर्णी काढण्याचे काम मोहिली पुलाजवळ सुरू आहे. हे मशीन पाण्यातील जलपर्णी एकत्र गोळा करून ती नदीच्या काठावर जमा करते. दिवसा कित्येक टन जलपर्णी काढण्याचे काम मशीन करते. आतापर्यंत म्हारळ, वरप या परिसरातील जलपर्णी काढली आहे. कांब्याजवळील देखील काढतील, परंतु भीती किंवा धोका इतकाच वाटतो की पुन्हा वरून म्हणजे बदलापूर, अंबरनाथ, कर्जत येथून ही जलपर्णी वाहून खाली आली तर काय, किंवा काठावरील काढलेली जलपर्णी वेळीच नाही उचलली तर मात्र एवढी मेहनत वाया जाईल. याची काळजी संबंधित यंत्रणा, शासकीय अधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायत, ग्रामस्थ यांनी घ्यायला हवी. एस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
नमस्कार, आपण एस न्यूज महाराष्ट्रामध्ये आज आपण एस न्यूज महाराष्ट्र हा जलपर्णी काढणाऱ्या मशीनवर आलेला आहे आणि आपण लाईव्ह लाईव्ह बघू शकता जलपर्णी कशी काढली जाते. एस न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम जनतेला जलपर्णी कशी काढली जाते हे आपण लाईव्ह दाखवतोय. आता मी एस न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून मशीनवर उभा आहे आणि पूर्णपणे उल्हास नदीतील जल जलपर्णी काढण्याचं काम चालू आहे. या परिसरामध्ये दोन मशीन आहेत, त्यातली एक मशीन आता ही मोहिलीच्या पुलाजवळ जलपर्णी काढत आहे. सकाळपासून काम चालू आहे. आता जे आपले ड्रायव्हर आहेत ते सकाळपासून या जलपर्णीचे काम करत आहेत आणि जलपर्णी काढून आपण नदीच्या काठावर टाकली जाते आणि त्याच्यानंतर ती विल्हेवाट ठिकाणी अत्यंत चांगलं काम हे ज- जलपर्णीचं अ, केलं जात आहे आणि या माध्यमातून उल्हास नदी ही अत्यंत स्वच्छ आणि सुंदर होणार आहे. एस न्यूज महाराष्ट्र, कल्याण, संजय.